नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. तीस ऑक्टोबर इसवी सन सोळाशे पासष्ट पुरंदरचा तह झाला. फरमान स्वीकारायला राजांना बोलावण्यात आले. तहाचे फरमान घेऊन राजे गडावर परत आले. तीस ऑक्टोबर इसवी सन सोळाशे सत्याहत्तर छत्रपती शिवरायांनी दक्षिण दिग्विजय दरम्यान पश्चिम दक्षिण जोडणारी स्थळे ताब्यात घेतली. ऐन पावसाळ्यातही छत्रपती शिवरायांची कर्नाटक मोहीम चालू होती. जुलै सोळाशे सत्याहत्तरच्या सुमारास छत्रपती शिवरायांनी तिरुमलवाडीतून वृद्धाचलम या मार्गाने पोर्टोनोव्हा या ठिकाणी छत्रपती शिवराय आले. ते स्थळ काबीज करून दक्षिण अर्काटवर महाराजांनी प्रभुत्व संपादन केले. पावसाळा संपल्यावर म्हणजे ऑक्टोबरमध्ये आर्णी, होसकोट, शिरे, बाळापूर इत्यादी. एकोणतीस, तीस, एकतीस ऑक्टोबर सोळाशे सत्याहत्तर पश्चिम दक्षिण जोडणारी स्थळे ताब्यात घेऊन नोव्हेंबर सोळाशे सत्याहत्तरला कर्नाटक मोहिमेची सांगता केली. तीस ऑक्टोबर इसवी सन सोळाशे चौऱ्याऐंशी छत्रपती संभाजी सिकंदर आदिलशहा आणि अबुल हसन कुतुबशहा यात एकजूट होईल असा संशय औरंगजेबास आला, म्हणून त्याने आदिलशाहीवर ऑक्टोबरच्या शेवटी सोळाशे चौऱ्याऐंशीमध्ये स्वारी केली. छत्रपती संभाजी मोगल संघर्ष. प्रामुख्याने मराठी राज्य बुडवावे तसेच आदिलशाही व कुतुबशाही पादाक्रांत करावी अशा निश्चयाने आणि बंडखोरी करून छत्रपती संभाजी महाराजांच्या आश्रयास आलेल्या आपल्या अकबर या मुलाचा सूड घ्यावा या उद्देशाने औरंगजेब दक्षिण हिंदुस्थानात औरंगाबादेस आला. तिथे त्याला आदिलशाही व कुतुबशाहीचे अनेक नामवंत सरदार जाऊन भेटले. मोगलांनी मराठ्यांचा पाडाव करण्यासाठी आदिलशहाला सैन्याच्या अनेक नामवंत सरदार जाऊन भेटले. त्यासाठी खर्चासाठी लागणारे नऊ लाख रुपये दिले. परंतु मराठ्यांचे राज्य जिंकण्यास विजापूरकरांचा फारसा उपयोग होत नाही हे लक्षात येताच त्याने सिकंदर आदिलशहाकडे एप्रिल सोळाशे चौऱ्याऐंशीमध्ये फरमाने पाठवली. त्यात प्रमुख अट संभाजींची मित्रता व सख्य बाह्यातकारी व अंतर्यामी करून सोडून देणे व सर्वांनी एकदिल होऊन संभाजींचा निर्मूळ फडशा पाडण्याकरिता विचार करणे ही होती. पण मराठ्यांविरुद्धच्या मोहिमेत मोगलांना सर्व आघाड्यांवर अपयश येत होते. संभाजी सिकंदर आदिलशहा आणि अबुल हसन कुतुबशहा यात एकजूट होईल असा संशय औरंगजेबास आला, म्हणून त्याने आदिलशाहीवर ऑक्टोबरच्या शेवटी सोळाशे चौऱ्याऐंशीमध्ये स्वारी केली. या चढाईचा प्रतिकार करण्यासाठी दक्षिणेतील तीन सत्ताधीश एकत्र आले. संभाजीराजे, आदिलशहा आणि कुतुबशहा यांचा गट तयार होऊन या त्रिकुटाने मोगलांशी सामना देण्याची तयारी केली.
तीस ऑक्टोबर इसवी सन सोळाशे सत्त्याऐंशी. राजा फक्त पराक्रमी असून चालत नाही, तर त्याला रयतेविषयी प्रेम, आपुलकीही असावी लागते. शिवछत्रपतींचा हा वारसा त्यांचे पुत्र शंभूराजेही चालवत होते. स्वराज्य चारी बाजूंनी शत्रूंनी वेढले असतानाही शंभूराजांचे रयतेकडे दुर्लक्ष होत नव्हते. जंजिरेकर सिद्दी आणि मुघल महाराजांच्या मुलखातील कुलाबा जिल्ह्यात लुटमार करत असत. अशाच प्रकारची लुटमार त्यांनी सोळाशे पंच्याऐंशी मध्ये येऊन चेऊल प्रांतात केली होती. या लुटीमुळे तिथली रयत आपली गावे सोडून परागंदा झाली होती. त्यामुळे तिथल्या देशमुखांनी सुभेदार रायाजी सदक प्रभूला सांगितले की मुलूख ओसाड आहे, रयत पुन्हा येऊन वसाहत करण्यास तयार आहे, पण त्यांना सवलतीच्या हव्या आहेत. रयतेच्या अनेक अडचणी होत्या, पण सुभेदार रायाजीने आपण पंतप्रधानाचा कौल आणून देतो असे सांगून शेतकरी व व्यापाऱ्यांना पुन्हा वसाहती स्थापून आपला व्यवसाय करण्यास सांगितले. परागंदा झालेल्या रयतेच्या पुनर्वसनासाठी आणि त्यांच्या गाऱ्हाण्यासंदर्भी ज्या सवलती देण्यात आल्या होत्या त्या दरबाराकडून मान्य करण्यात आल्या होत्या. या सगळ्या कलमांचा कौलनामा सादर करण्यात येऊन तो मान्यही करण्यात आला. तीस ऑक्टोबर इसवी सन एकोणीसशे अठ्ठावीस. लाहोर येथे सायमन कमिशनचा निषेध करणाऱ्या लाला लजपतराय यांच्यावर ब्रिटिश पोलिसांनी लाठी हल्ला केला. त्यातच पुढे सतरा नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठावीस रोजी त्यांचा अंत झाला.